तो hello guys, welcome to my another vlog. तर कसा वाटला आपला नवीन चष्मा? तर आज आलो होतो कबड्डीच्या ग्राउंडवर, जरा कबड्डी खेळू म्हटलं. आणि इथं तर भरपूर रंगत जमली होती कबड्डीमध्ये, भरपूर जण होते, एकदम मस्त डाव चालू होता. तुम्ही बघा फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, काय डिफेंड केला आहे मस्त अमोलने रेड मारली आता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. अमोलची रेड बघा, वा एक नंबर रेड मारली अमोलने. 4-5 जण तर एका झटक्यातच आउट करून टाकले. आणि आता वैभवची रेड आहे. अरे डिफेन्स झाला, थोडासा गोळ झाला. डबल एकदा वैभवची रेड आहे. रेड बघा आता कशी मारतोय. यावेळेस तर 2-4 जण घेऊनच जातोय. गेला, 2-3 जण आउट केले. अमोलची डबल रेड. अमोलची रेड म्हणजे विषय खोल. एकदा जर अमोलने धरले 4-5 जण संगच घेऊन जातो. अरे बाहेर गेला. ठीक आहे ठीक आहे. वैभवची रेड आली परत. रेड बघा तुम्ही शेवटपर्यंत. क्लास रेड मारली. यावेळेस नेतो दोन तीन जण, नेतो नेतो. अरे भारतने जरा खतरनाक फट टाकला. अमोलची रेड आहे आता, एक नंबर रेड मारायला अमोल. भारतला आउट करायचं मागे अमोल. अरे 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 धर नेलं. अमोलची रेड म्हणजे विषय खोल. एक नंबर रेड मारतो अमोल. अरे काय रेड होती, थोडासा गोळ झाला नाही तर सगळी टीम ऑल आउट झाली. मग ते एकदम क्लास. अरे काय डिफेंड केला आहे. डिफेंड बघितला असं मित्रांनो तुम्ही, असं डिफेंड तुमचे नाही होऊ शकत, ते काय कोणाचं काम नाही. रेड मारणं डिफेंड करणं तुमचं काम नाही. अरे क्लास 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 रेड. रिपुंजने खूप प्रयत्न केला पण काय जमलं नाही ते रिपुंजाला. वैभवची परत एकदा रेड आहे. काय विषय नाही. अरे काय डिफेंड आहे, एक नंबर. अमोलची रेड एकदम खतरनाक असते. अमोल यावेळेस टीम आउटच करतो आता. अरे ठीक आहे ठीक आहे. अरे अरे हे अरे बाहेर गेला, नाहीतर होता आउटच होता. डबल एकदा वैभवची रेड आहे. आता रेड बघा फक्त तुम्ही. यावेळेस 2-3 जण होते आउट. अरे लागला आता नाही. ठीक आहे ठीक आहे. यावेळेस लागतो आता. अरे क्लास क्लास. अरे डिफेंड खतरनाक.